नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
लोकसभा मतदारसंघात विद्यमान भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर शिवसैनिक नाराज असल्याने त्याचा फायदा उठवण्यासाठी याच मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छिणारा महायुतीतील भाजपचाच मोहिते पाटील गटाने शिवसैनिकांच्या भेटीवर जोर दिला आहे. या भेटीगाठींमुळे नाईक निंबाळकर गटावर परिणाम होणार का, हे आगामी काळच सांगू शकेल. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. यासाठी मोहिते पाटील कुटुंबियांनी मतदारसंघातील विविध तालुक्यातील दौऱ्यांवर भर दिला आहे. जनतेच्या तसेच विविध पक्षातील नेत्यांच्या कार्यकर्त्यांची ते भेटीगाठी घेत आहेत. अकलूजचे माजी सरपंच शिवतेज मोहिते पाटील यांनी आज बुधवार शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांची माढा तालुक्यातील वाकव या गावी जाऊन भेट घेतली. शिवाजी सावंत यांनी शिवतेज मोहिते पाटील यांचे स्वागत केले. सावंत आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये सुमारे अर्धा तासभर चर्चा झाली. या चर्चेचा तपशील समजू शकला नसला तरी सावंत मोहिते पाटील यांच्या भेटीची माढा मतदारसंघात जोरदार चर्चांना उधाण आले आहे.